नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचा बिगुल वाजला असून इच्छुक उमेदवार तयारीला लागलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यासाठी सातपूर येथील नाशिक मनपा विभागीय कार्यालयात निवडणूक अधिकारी म्हणून आणि इच्छुक उमेदवारांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीविषयी सविस्तर माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगळुरे यांनी दिलेली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया, आचारसंहिता, निवडणूक खर्च, प्रचारासाठीचे नियम तसेच निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाचे टप्पे याबाबत इच्छुक उमेदवारांना या बैठकीत मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
पालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025-26चा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने 23 तारखेपासून नामनिर्देशन पत्र दाखल करायची प्रक्रिया सुरू होते. आचारसंहिता 15 तारखेपासूनच लागू झालेली आहे. आचारसंहितेची कठोर अंमलबजावणी, त्याच पद्धतीने उमेदवारांना नामनिर्देशन पत्र सुलभरित्या भरणं सोयीचं व्हावं, त्यामुळे त्याकरता आम्ही उपाययोजना आता सुरू केलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही उद्या सकाळी 10:30 वाजता जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवारांची आम्ही बैठक इथे घेत आहोत, जेणेकरून त्यांना नामनिर्देशन पत्रासंदर्भातलं सविस्तर मार्गदर्शन आम्हाला करता येईल.
यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी सुरेंद्र देशमुख, विभागीय अधिकारी सुमन गवळी, भारत खैरनार, पठाण, काळे यांच्यासह मनपा विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक मनपा निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि उमेदवारांना योग्य माहिती मिळावी यासाठी ही बैठक महत्त्वाची असून इच्छुक उमेदवारांनी या बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन निवडणूक प्रशासनाकडून करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.